वर्धापन दिनानिमित्त गाणे म्हणत आहे. नाव शशिकला पिंगळे. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, देवभक्तांच्या घरी करीतसे काम, देवभक्तांच्या घरी करीतसे काम. संत जनाबाईच्या घरी, संत जनाबाईच्या घरी, दन दळीतो तो हरी, दन दळीतो तो हरी, ओव्या गाईतो घनश्याम, ओव्या गाईतो घनश्याम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम. सावत्या माळ्याच्या घरी, संत सावत्या माळ्याच्या घरी, भाजी खुडू लागे तो हरी, भाजी खुडू लागे तो हरी, जुड्या बांधितो घनश्याम, जुड्या बांधितो घनश्याम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम. संत कबीराचे घरी, संत कबीराचे घरी, शेला विणितो तो हरी, शेला विणितो तो हरी, नक्षी काढितो घनश्याम, नक्षी काढितो घनश्याम. देवभक्तांच्या घरी करीत असे काम, देवभक्तांच्या घरी करीत असे काम. संत तुकोबाचे घरी, संत तुकोबाचे घरी, गाथा लिहितो हरी, गाथा लिहितो हरी, कीर्तन करीतो घनश्याम, कीर्तन करीतो घनश्याम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे काम. देवभक्तांच्या घरी करीत असे काम, देवभक्तांच्या घरी करीत असे काम. संत मीराबाईच्या घरी वीणा तो वाजवी, संत मीराबाईच्या घरी वीणा तो वाजवी, विष प्राशन करी घनश्याम, विष प्राशन करी घनश्याम. देवभक्तांच्या घरी करीत असे काम, देवभक्तांच्या घरी करीत असे काम. संत मुक्ताबाईच्या घरी, संत मुक्ताबाईच्या घरी, ज्ञानेश्वराच्या पाठी पोळ्या भाजी, ज्ञानेश्वराच्या पाठी पोळ्या भाजी, जेवण करीतो घनश्याम, जेवण करीतो घनश्याम. देवभक्तांच्या घरी करीत असे काम, देवभक्तांच्या घरी करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम. देवभक्तांच्या घरी करीत असे काम, देवभक्तांच्या घरी करीत असे काम. चालता घ्यावे हरीचे नाम, बोलता घ्यावे हरीचे नाम. धन्यवाद.